नमस्कार मित्रांनो, मी अंकुश गराटे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आहे देव दिपावली आणि देव दिपावलीनिमित्त आई श्री व्याघ्रांबरी देवीच्या मंदिरात आज जत्रा आहे आणि त्या जत्रेनिमित्त बगाडा उत्सव हा एक खास आकर्षण आहे आमच्या देव दिपावलीनिमित्त आई व्याघ्रांबरीच्या मंदिरात. आणि हे आहे गावदेवी मातेचं मंदिर, म्हणजेच व्याघ्रांबरी आईचं मंदिर. आणि ह्या मंदिराच्या समोर बगाडा उत्सव हा साजरा होतो. या बगाड्यामध्ये तुम्ही बघायला गेलात तर खूप सारे अनेक अनेक गावातून इथे येत असतात आणि या जत्रेला एक चांगलं स्वरूप देतात. इकडे तयारी होत आहे बगाड्याची, याला म्हणतो आम्ही लाट लाट बांधतात होते. आणि त्यानंतर जवळ सुमारे तीनच्या आसपास जे आई व्याघ्रांबरी मातेचे जे नवस पूर्ण केले नवस पूर्ण होतात त्या नवसानिमित्त या बगाड्यावरती आकडे टोपले जातात आणि ह्या आकडे टोपण्याचा क्रमानुसार हा आकडे टोपी टोपण्याचा कार्यक्रम होत असतो, पाहू शकता तुम्ही.
रुद्रा नमो कर, नमो कर, नमो कर, नमो कर.
आणि तुम्हाला जर या देवदीपावलीची जर मजा घ्यायची असेल, एन्जॉय घ्यायचा असेल तर गुहागर तालुक्यामध्ये नरवण गाव, या नरवण गावी तुम्ही देवदीपावलीच्या दोन दिवस अगोदर येऊ शकता.
रुद्रा नमो कर.
जसं की आमच्या इथे अमावास्येच्या दिवशी हा ही जत्रा असते आई व्याघ्रांबरी देवीची. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन तुम्ही ह्या जत्रेचा एन्जॉय घेऊ शकता. मित्रांनो, जे भक्त श्री आई व्याघ्रांबरी देवीला नवस बोलतात आणि तो पूर्ण होतो, तो नवस पूर्ण झाल्यानंतर हे देवीच्या नवस पूर्ण करण्यासाठी आकडा टोपला जातो आणि हे परंपरा आज वर्षानुवर्षे आज या व्याघ्रांबरी देवीच्या मंदिरात चालू आहे. अशीच आमची नवसाला पावणारी आई व्याघ्रांबरी देवी आणि ग्रामदेवता. या बगाडा उत्सवासाठी तुम्ही जर येणार असाल तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गुहागर तालुक्यात नरवण या गावी अमावास्येच्या दिवशी हा बगाडा जत्रा उत्सव होतो आणि या जत्रेमध्ये सामील होण्यासाठी तुम्ही या मंदिरात येऊ शकता. हे आकडा टुपवण्याच्या दृश्य आहे, पाहू शकता. कारण आई व्याघ्रांबरी देवीची कृपा असल्यामुळे या भक्तांना काहीच होत नाही.
खाऊ वाटतं ताकद नाही, अक्कल अक्कल लागते, अक्कल आपल्या. पुढे बघ.
इथे बरोबर.
हम्म.
थांब.
नारळ कुठे आहे?
थांब थांब थांब.
सोसळ बाजूला.
नको झांजची पळ्या वीणा, नको भिन्न राग, नको झांजची पळ्या वीणा, नको झांजची पळ्या वीणा, नको भिन्न राग, नको झांजची पळ्या वीणा. आ
मित्रांनो, हे आहे आकडा काढण्याचं दृश्य, पाहू शकता.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आई श्री व्याघ्रांबरी मातेची जी बगाडा उत्सव जत्रा आहे ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.